करतो.
संत पंढरीमध्ये अतिशय सुंदर असणारा हा कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला. फार समाधान वाटतं आहे की गणपत बाबांनी दिव्य असणारे हे कवन तयार केले की ज्याच्या माध्यमातून सामान्य असणाऱ्या जगजीवांना आत्मज्ञान प्राप्त व्हावं, आत्मबोध प्राप्त व्हावा. एका एका कवनामध्ये आणि दिव्य असणारे भाव आहेत, फक्त समजून घेण्याकरिता नजर असावी लागते. ती नजर जर आपल्याला भगवत कृपेने प्राप्त झाली तर हीच कवनं आपल्याला आत्मबोधापर्यंत, आत्मज्ञानापर्यंत घेऊन जातील. त्याच्यामध्ये अगदी परमार्थाची प्रथम पायरी तर 17वी जीवनकळा इथपर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे. आणि अविनाश असणारं ते शब्दांच्या पलीकडचं व्यक्त अव्यक्त असणारं जे तत्व आणि ते तत्व त्यांनी त्या ओंकाराच्या माध्यमातून आणि पूर्णतेपर्यंत घेऊन जातं असं त्यांनी भाव या पदांमध्ये आपण पाहिले. त्यांनी अतिशय सुंदर शब्दांमध्ये ते गुंफले आणि सर्वांच्या समोर सुलभ करून मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणून सर्वांच्या अंतःकरणापासून धन्यवाद. आपण आलात संत पंढरीमध्ये, आपली सेवा अशा पद्धतीने दिली. खरं तर आम्ही तुमचं स्वागत करून तुम्हाला आणि अशा पद्धतीने काहीतरी तुमचा मान सन्मान केला पाहिजे. तुम्हीच इथे येऊन त्यांनी आमचा सन्मान करता, थोडं जरा विरुद्ध असल्यासारखं वाटतं, पण असो, आपलं प्रेम आहे, असंच प्रेम सर्वांचं आपसामध्ये टिकून राहावं. आणि प्रेमच एक अशी वस्तू आहे की जी अनमोल आहे, जी त्यांनी देवाणघेवाण करण्यास योग्य आहे. जगातल्या सगळ्याच गोष्टी त्यांनी दिल्या घेतल्या जातात पण संपून जातात. प्रेम अशी वस्तू आहे जी कायमस्वरूपी टिकून राहते. पण आपल्या सर्वांचं प्रेम असंच संत पंढरीवर त्यांनी असावं. आमचंही प्रेम आपल्यावरती सदैव अशाच पद्धतीने टिकून राहील असं. यानंतर या सर्वच मंडळींना संत पंढरीच्या वतीने आणि आमच्याकडे जे धन आहे ते म्हणजे शब्दांचं धन आहे, असं शब्दधन सर्वांना त्यांनी देत आहोत. आदरणीय श्री प्रेमानंद शास्त्री या सर्वांना ग्रंथ देतील. आदरणीय श्री अनिकेत महाराज आणि महाराजांचा सन्मान करतील. एक शंकराचार्यांचा फोटो साहेबांना आणि चौरे महाराजांना त्यांनी देतील. शाल द्या. आधी आधी सन्मान करून घ्या, मग सगळ्यांना ग्रंथ द्या. अनिकेत तुला बरं दे, द्या कोणी पण द्या दोघं. रामकृष्ण. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. साहेब द्या.